प्रेक्षको नमस्कार. सांगोला नगर परिषदेची निवडणूक रणधुमाळी मोठ्या जोमात सुरू आहे. येत्या काही दिवसात नगर परिषदेची निवडणूक, मतदान होईल, मतमोजणी होईल, या सर्व घडामोडी होत राहतील. मात्र सांगोला नगर परिषदेचा एकूण इतिहास काय, या इतिहासाचे टप्पे काय आहेत, शहराच्या एकूण विकासामध्ये नगर परिषदेचं नेमकं काय योगदान आहे, याबाबत आपण चर्चा करतोय. आणि आपल्यासोबत आज आहेत सांगोल्याचे माजी नगरसेवक आणि नगर परिषदेच्या एकूण इतिहासाचा चांगला अभ्यास असणारे किशोर बनसोडे सर. बनसोडे सर नमस्ते.
हा, नमस्कार.
सांगोला नगर परिषदेची एकूण आजपर्यंतची वाटचाल नेमकी कशी आहे? तुम्ही फार जवळून हे सगळं नगर परिषदेतलं राजकारण असेल किंवा नगर परिषदेच्या विकासाचे टप्पे असेल, हे जवळून फार बघितले. नगर परिषदेची स्थापना कधीपासून झाली ते आत्तापर्यंतची नेमकी वाटचाल कशी आहे नगर परिषदेची?
महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपालिका निर्माण होत असतानाच मुंबई, पुणे अशा नगरपालिकेबरोबर महानगरपालिकेबरोबरच पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाला जोडणारा सांगोल, सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुका आणि अशा या तालुक्यामध्ये 1855ला सांगोला नगरपालिकेची स्थापना झाली.
अच्छा, हां, बर बर.
आणि 1855ला ही नगरपालिका स्थापन झाल्यानंतर त्या काळामध्ये जकात नाके होते की कर संकलनासाठी की व्यापार
कर संकलनासाठी. अच्छा, म्हणजे आत्तासारखं नाही. आता जसं ऑफिसमध्ये जाऊन आपण कर जमा करतो किंवा हे सगळी आधुनिक पद्धतीची प्रोसेस आहे. पूर्वी तसं नव्हतं का मुळात?
नव्हतं.
कसं व्हायचं साधारण?
तर त्यावेळे काय असायचं की नगरपालिकेला उत्पन्नाचं साधन म्हणून की जे काय व्यापारी वर्ग होता त्या व्यापाऱ्यांच्या जो माल यायचा त्याच्यावर जकात बसवून जे उत्पन्न यायचं आणि त्याच्यातूनच काही नाकेदार असतील, काही चतुर्थ कर्मचारी असतील किंवा मुख्याधिकारी हे त्यामधून त्यांचे पगार वगैरे करायचे, दिवाबत्तीची सोय वगैरे होत होती.
बर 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 हां, अच्छा, हां हां, हं, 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 अच्छा अच्छा,
नंतर मग त्या काळामध्ये ह्या सांगोला शहरामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले.
हं, हं,
मग त्यामध्ये गणपतराव पाटणेसाहेब असतील, चव्हाण झपके मास्तर असतील, त्यानंतर खतीब साहेब असतील, कुमठेकर मालक असतील, असे अनेक नगराध्यक्ष झाले.
हं, हं, हं. नगराध्यक्ष झाले. अच्छा, हां,
परंतु प्रभावी जो कार्यकाळ झाला तो 1974 साली ज्यावेळेस या सांगोल तालुक्यामध्ये 1962 साली दिवंगत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख तथा आबासाहेब देशमुख हे आमदार झाल्यानंतर त्यांनी ह्या सांगोल तालुक्यामध्ये सेवाभावी वृत्तीनं ही सत्तेचा उपयोग केला.
हं, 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 अच्छा, हां.
आणि त्यावेळेस ॲडव्होकेट पृथ्वीराज भीमराव चव्हाण साहेब हे 1974 साली लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले, लोकातून निवडून आले.
हं. म्हणजे लोकातून लोकातून निवडून आलेत. अच्छा अच्छा, हां हां, बरं.
आणि ही नगरपालिका त्यावेळी सांगोला शहराच्या वेशीवरती इमारत होती,
हं. हं, हं, हं. अच्छा. बरं, म्हणजे आता जिथं आहे ही पहिली सुरुवातीला नव्हती इमारत, वेशीवर होती आपली.
नाही वेशीवर होती आणि ती आज इमारत आहे, अस्तित्वात आहे आणि जीर्ण अवस्थेत आहे.
बरं. अस्तित्वात आहे पण जीर्ण अवस्थेत असेल. अच्छा अच्छा, हां.
आणि नंतर मग चव्हाण साहेबांनी अतिशय पारदर्शक आणि चांगला कारभार करून सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण नगरपालिकेचं व्यवस्थित ऑडिट करून त्यांना वृद्धावस्थेत आणलं.
बरं. हं. हं, हं.
आणि आज जी नगरपालिकेची इमारत जी पाडलेली होती ती 79 साली त्यांनी अति दगडी इमारत त्यांनी भक्कम इमारत बांधून घेतली.
हं, हं. हं, हं. दगडी इमारत होती ती, भक्कम इमारत होती. हो. अच्छा, हां.
आणि ते आबासाहेबांच्या नेतृत्वाखालीच जवळजवळ 6 वर्ष म्हणजे 74 ते 80पर्यंत 6 वर्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष काळ मिळाला.
हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आणि त्यांच्या काळामध्ये जे काही नगरसेवक होते तर त्यामध्ये त्यांच्या प्रत्येक मिटिंगला मासिक असेल किंवा त्यांच्या ज्या ज्या मिटिंग असतील
हं, हं. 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 कसे निर्णय व्हायचे, म्हणजे लोक पाठिंबा होता का निर्णयांना?
तर लोक पाठिंबा तर होताच, परंतु बहुमताने नाही, एक मताने सगळे त्यांच्या 6 वर्षाच्या काळामध्ये एक मताने निर्णय घेतले, म्हणजे विरोधकाला देखील विश्वासात घेऊन त्या सांगोलच्या इतिहासाचे खरे शहराचे शिल्पकार म्हणलं तर त्यांना ते वावगं होणार नाही.
अच्छा. अच्छा. त्यावेळेस राजकारण व्हायचं. हं. अच्छा. अच्छा.
आणि मग भाऊनी आणि आमदार साहेबांनी हे सांगोलच्या राजकारणामध्ये राजकारण हे 20% पण समाजकारण 80% अशा विचारानं या तालुक्या शहरामध्ये हा गावगाडा हाकत असताना
हं. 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 अच्छा. 80%. अच्छा. हं. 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 सर, त्यावेळेस सांगोलीतली परिस्थिती म्हणजे पाण्याची परिस्थिती, शेतीची फार दुष्काळी होती.
तर नाही
तर शहराच्या पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना आहेत तर त्याबाबत नगर परिषदेचा नेमकं रोल कसा राहिला, काय काय योजना त्या काळात होत्या?
तर त्यावेळी 1969 चांडोलेवाडीला एक पाणी पुरवठ्याची विहीर घेतली, पण त्याला देखील पाणी कमी पडलं उन्हाळ्यात, म्हणून परत 81 साली वाडेगावची घेतली, 85ला अकोल्याची घेतली.
अच्छा. बर. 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 हां. अच्छा.
आणि ह्या सगळे उगम पाण्याचे कमी पडल्यानंतर आमदार साहेबांनी आणि चव्हाण साहेब असतील आणि त्यांच्यानंतर जी काय नगराध्यक्ष झाले 85 साली मग मारुतीआबा बनकर झाले, प्राध्यापक PC sir झाले, भाऊसाहेब लोखंडे झाले, नंतर 5 नगर भाऊसाहेब बिले झाले आणि अनेक नगरसेवक झाले, ढेरे साहेब झाले, असे बरेच नगरसेवक झाल्यानंतर डॉक्टर बोशेकर ह्या नगरसेवकांनी ह्या सांगोला शहरामध्ये 85 ते 90 91पर्यंतचा जो काळ हा समसमान नगरसेवक घेऊन, 10-10 नगरसेवक घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे चव्हाण साहेबाचाच विचार पुढे घेऊन, आबासाहेबांचाच विचार पुढे घेऊन ह्या सांगोला शहरामध्ये जवळजवळ UIDSSMT योजनेअंतर्गत 27 कोटीची पाणी पुरवठा योजना पंढरपूर ते चंद्रभागा ते सांगोला उगम आणि ह्या शहरामध्ये ही योजना उभा केल्यामुळं अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याप्रमाणे पाणी हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
बर. हं. वकिलांनी. हां. हं. त्यांनी. हं. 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 हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं. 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 हं, हं. हं. हं, हं.
आणि पाण्याची सोय झाल्यामुळं सांगोल शहराचा चौफेर विकास, जवळजवळ सांगोला नगरपालिकेची हद्द ही 68 चौरस किलोमीटर आहे सध्या.
हं, हं. त्या माध्यमातून झाला. हं. अच्छा, सध्या. बरं.
आणि त्यावेळेस म्हणजे जेवढी रेव्हन्यू डिपार्टमेंटची हद्द तेवढी नगरपालिकेची हद्द आणि हा वाड्या वस्त्या आणि शहर भाग धरून 20 नगरसेवक आहेत आणि
त्यावेळेस किती होती? तर तेवढी त्याची. हां. अच्छा. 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 बरं, सुरुवातीला किती होते अंदाजे? आता 23 नगरसेवक आहेत.
तर 20 होते.
हां, सुरुवातीला. अच्छा, बरं. हं.
आता लोकसंख्या मोजण्यास, गावाचा विकास मोजण्याचं हे एक माध्यम आहे की गाव वाढलं किंवा गावाचा विकास झाला तर आज इतर क वर्ग नगरपालिकेमध्ये 18 किंवा 17 कच आहे, पण क वर्ग नगरपालिकेचे 17 नगरसेवक आहेत.
हं. अच्छा, हां. हं. हं. आपली कोणत्या वर्गात आहे? क मध्येच आहे. अच्छा. हं. हं. हं.
पण आमची लोकसंख्या वाढल्यामुळं आमचे 18 झाले, 18चे 20 झाले, 20चे आता 23 झाले.
अच्छा. हं. अच्छा. हां, हां.
म्हणजे हा आलेख वाढत गेलेला आहे सांगोला शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून.
वाढत गेलेलं आहे. बरं, बरं.
वाड्या आणि शहर चौफेर, डॉक्टर माळी पण त्यामध्ये होते नगराध्यक्ष, तर हा चौफेर विकास असा.
अच्छा. बर, बर. त्या त्या काळातल्या काय अशा ठोस ज्या योजना आहेत सांगता येतील, जसं तुम्ही पाण्याचं सांगितलं, आणखी काय आहेत? म्हणजे रस्ते असतील किंवा दिवाबत्ती असेल, ड्रेनेज असेल, ह्या गोष्टी काय त्या आहेत?
तर रस्ते आणि हे जे काही ह्या ज्या शॉपिंग सेंटर योजना जी आहे सांगोला शहरामध्ये, हां, तर त्या बोशर डॉक्टर असतील, गोविंदराव जाधव असतील, दिना लोखंडे असतील, हे नगराध्यक्ष होते.
अच्छा, त्या. अच्छा, जे आता दिसतंय ते. हां. हं. हं. बरं, बरं. त्यावेळेस हो.
आणि ह्यांच्या काळामध्ये बोशेकर डॉक्टर, ढेरे साहेब असतील, तर ह्या बनकर आबा असतील, ह्या लोकांनी की आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली, चव्हाण साहेबाच्या मार्गदर्शनाखाली ह्या सांगोल्यामध्ये राजकारण कमी आणि समाजकारण जास्त म्हणून आज जी सांगोल्यामध्ये चारी बाजूने शॉपिंग सेंटर दिसतात, तर ते एक विकासाचं साधन आहे, लोकांना उत्पन्नाचं साधन, रोजगाराची संधी आणि गावामध्ये ज्या सुखसुविधा आहेत त्या निर्माण करण्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या प्रकारे हा आलेख वाढत गेला.
हं. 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 येस, त्या काळात झाले. हं. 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 तर याच्यामध्ये नगर परिषदेच्या एकूण जी पक्षी राजकारण जर बघितलं तर सर्वाधिक काळ कोणाची सत्ता होती नगर परिषदेवर? म्हणजे कुठल्या कुठल्या पक्षाची असू?
यामध्ये तसं पाहिलं तर काही काळ काँग्रेस पक्षाची होती.
अच्छा.
आणि मग त्यावेळी देखील काकासाहेब साळुंके असतील, दीपक आबा असतील किंवा शहाजी बापू असतील, हे आमदार साहेबाच्या मार्गदर्शनाखाली 85
हां, बरं. आघाडीच्या माध्यमातून.
सालापासून आबा असतील, बापू असतील आणि आबासाहेब असतील, ह्यांनी ह्या सांगोला विधानसभा जर सोडली तर विकासा दृष्टिकोनातून तर शहरात एकत्र येऊन या शहरातली शांतता सुव्यवस्था नांदवण्याचं काम
हां हां. हं, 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 हं. शहरात एकत्र आलेले आहेत. हं. त्यावेळेस आता जेवढे पक्ष आहेत तेवढे पक्ष होते का त्या काळामध्ये? कारण एवढे एकाचे दोन दोन पक्ष झाले आता.
त्यावेळी काँग्रेस नाही, काँग्रेस आणि शेकापच होते त्यावेळी, दोनच पक्ष होते.
हं. दोनच पक्ष होते. भाजपचं वगैरे का अस्तित्व होतं का?
भाजपचं अस्तित्व नव्हतं त्यावेळी, जनसंघ असायचा आणि तो शेकापलाच मदत करायचा.
हां, पण तो कोणासोबत होता त्यावेळेस? जनसंघ करायचा, म्हणजे पूर्वीचा जनसंघ.
हा म्हणजे काँग्रेसला ह्या जनसंघ विरोध असल्यामुळं तो विरोधकाला मदत करायचा, त्यामुळं शेकाप पक्षाला तो मदत करायचा.
हां, शेकाप ऑटोमॅटिकली. अच्छा, हां. साहेब, आत्ताचं जे एकूण पक्षीय राजकारण आहे, म्हणजे शिवसेनेचे दोन पक्ष झाले, राष्ट्रवादीचे दोन पक्ष झाले, त्याच्यामध्ये काँग्रेस परस आहे, भाजप आहे, आपला जुना इथला शेतकरी कामगार पक्ष आहे, MIM आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, राष्ट्रीय समाज पक्ष आहे, अशा अनेक पक्ष संघटना किंवा गटतट जे आहेत ते शहराच्या याच्यामध्ये आले. एकूण नगर परिषदेचं पुढचं जे राजकारण आहे, म्हणजे आता ही रणधुमाळी सुरू आहे, पण एकूण या सगळ्या परिस्थितीकडे कसं पाहता? नगर परिषदेला शहराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून इतके पक्ष कसा न्याय देऊ शकतात या सगळ्याचे?
आता यामध्ये प्रामुख्यानं
हम्म.
दिवंगत डॉक्टर भाई गणपतराव देशमुख तथा आबासाहेब देशमुख, चव्हाण वकील असतील, लेगाडे तात्या असतील, वसंतराव पाटील असतील किंवा बापू असतील, आबा असतील, ह्यांनी जे काय नगरपालिकेच्या दृष्टिकोनात जे त्यांनी प्रयत्न केले आहेत, PC जपके सर असतील, तर ह्यांनी एकंदर म्हणजे मी पाहतोय बाकी या तालुक्यातली परिस्थिती आणि आमच्या तालुक्यातली परिस्थिती, राजकारणापुरतं राजकारण, परत प्रत्येकजण आपल्या एकमेका सुखादुखाला, आणि आज जे पाहतोय राज्यामध्ये आणि देशामध्ये की अतिशय खाल्ल्या लेवलला हे राजकारणाचा स्तर गेलेला आहे की मोठं बारकं किंवा आचार विचार काही हे राहिलेले दिसत नाही आणि संविधानाच्या विरोधात सगळ्या गोष्टी घडत असताना पाहतोय.
हम्म. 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 अच्छा, हां. बर बर. वेगळे आहे. हम्म. अच्छा. हां हां हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुमच्या काळामध्ये म्हणजे तुम्ही किती किती टर्म नगरसेवक होता?
मी माझे वडील दिवंगत बॅरिस्टर बाबुराव कोंडीबा बनसोडे, त्यांना आमदार साहेबांनीच बॅरिस्टर म्हणले होते आणि ती लोकांची कामं करायचे आणि हजर जबाबी होते म्हणून आबासाहेबांनी त्यांना बॅरिस्टर म्हणायचे.
अच्छा, बरं, हां. अच्छा,
आणि मग 85ला त्यांना नगरसेवक केलं आणि तेव्हापासून मी त्या पद्धतीमध्ये तर 85 ते 87ला माझे वडील उपाध्यक्ष म्हणून वारले आणि मग 88ला आबासाहेबांनी मला नगरसेवक म्हणून
बरं. किती टर्म होता तुम्ही? बरं. हं, बरं. सर, तुमच्या काळातलं राजकारण म्हणजे तुम्ही दोन टर्म नगरसेवक होता.
88 ते 91 आणि 2007 ते 11.
हां, आणि पुढं? अच्छा, म्हणजे तुम्ही दोन टर्म नगरसेवक होता, त्या काळातलं तुमचं राजकारण म्हणजे गणित काय की आत्ताच्या परिस्थितीमध्ये चार पैसे सोबत आले, गाड्या घोडा असेल, गुंडगिरी असेल, तर नगरसेवक सहजासहजी बनतायत.
पण तुमच्या काळातलं त्या वेळचं वातावरण आणि आत्ताची जी परिस्थिती आहे की पक्षसुद्धा ज्याच्याकडे पैसा आहे, जो उपद्रवी आहे समाजामध्ये, त्याला समोर आणण्याचा, ताकद देण्याचा सगळेच पक्ष करतात त्याच्यामध्ये. तर आता या परिस्थितीकडे कसं बघता तुम्ही?
आबासाहेबांनी, दीपक आबा असतील, शहाजीबापू आमदार, दीपक आबा आमदार साहेब, ह्या तिघांनी मिळून या 85 सालापासून मी जे पाहिलं आहे तर 85 सालापासून यांनी काय ह्या गावाच्या विकासामध्ये एखादा कार्यकर्ता चांगला आहे पण तो आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे, तर त्या 20मध्ये एक 4-5 कार्यकर्त्यांना हे तिघं मिळून बळ द्यायचे, आर्थिकदृष्ट्या बळ द्यायचे, सामाजिकदृष्ट्या बळ.
हं, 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 हं. अच्छा. हं, हं, हं. अच्छा. मग त्याचा असा क्रायटेरिया आत्तासारखा होता का की तो बाबा पैसेवाला पाहिजे, उपद्रवी पाहिजे, असं होतं का त्यावेळेस?
नाही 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 नाही. आता
हे कधीपासून सुरू झाले?
हे जवळजवळ 2014 पासून भाजप शासित हे जे सरकार आलेलं आहे राज्यात आणि देशात, तर ह्या काळामध्ये पैसा हे सर्वस्व झालेलं आहे.
अच्छा. हां. अच्छा. हां. अच्छा. हां.
पैसा हे सर्वस्व झाल्यामुळं आज चांगल्या माणसाची किंमत राहिली नाही.
अच्छा.
विचारवंत, आचारवंत किंवा चारित्र्य हे सगळं लोप पावलेलं आहे.
बर. बर. अच्छा. हां. बरं, हे नगरसेवक अशा प्रवृत्तीचे ज्यावेळेस जातील सभागृहामध्ये, म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे, की जो दबाव टाकू शकतो, दादागिरी करू शकतो, प्रसंगी गुंडगिरी करू शकतो, असे उमेदवार जर समजा नगर परिषदेत गेले तर ज्यांनी निवडून दिले त्यांना न्याय मिळू शकेल असं वाटतं तुम्हाला?
न्याय तर मिळणारच नाही, पण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, जर तुम्ही शिकलेल्या माणसाने जर राजकारणात सक्रिय नाही झालं तर अडाणी माणसाचं तुम्हाला गुलाम व्हावं लागेल.
हो. हं. अच्छा. तशी परिस्थिती आताही होऊ शकते.
आज परिस्थिती तशी झालेली आहे आणि आज होऊ घातलेली आहे.
अच्छा. अच्छा. हां.
त्यामुळं चांगलं चारित्र्यवान किंवा विकासाभिमुख जे काही विचारसरणीची लोक आहेत तिथं जाऊ शकत नाही आर्थिक गोष्ट, आर्थिक परिस्थितीमुळं.
हं. अच्छा. सर, शेवटचा प्रश्न आहे. शहराच्या विकासाचं एक सत्तेचं महत्त्वाचं केंद्र, प्रशासकीय केंद्र म्हणून नगर परिषदेकडे पाहिलं जातं. त्याची निवडणूक आता होऊ घातलेली आहे. येत्या 3 तारखेला हे चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर सत्ता स्थापना होईल, या सगळ्या गोष्टी होतील. युती आघाड्यांच्या चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. ज्या पक्षांवर, जे नेत्यांवर टीका करत होते तेही पक्ष एकत्र येतील, हातात हात घालून ह्या निवडणुका लढवतील, सत्तेचे वाटेकरी बनतील, सत्तेत जातील, अशी एकूण परिस्थिती आहे. हे राजकारण जर बाजूला आपण सोडलं तर शहराच्या एकूण विकासाच्या प्रक्रियेमध्ये नगर परिषदेचं योगदान नेमकं काय, हा एक प्रश्न आहे. आणि या नगर परिषदेमध्ये वेगवेगळ्या समाज घटकांनी, वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या प्रभागांनी, तिथल्या नागरिकांनी कोणत्या पद्धतीचे उमेदवार त्यांनी निवडून द्यायला पाहिजे, आपलं काय मत आहे?
तर यामध्ये परिस्थिती अशी आहे की शहरात राहणारा जो नागरिक आहे हा चिकत्सक वृत्तीनं वागत असतो ग्रामीण भागापेक्षा.
अच्छा. शहरापेक्षा ग्रामीणपेक्षा शहराचे प्रश्न वेगळे असतात असं तुम्हाला म्हणायचं.
नाही नाही नाही,
म्हणजे जगण्याची पद्धत, प्रश्नही वेगळे असू शकतात, गरजा वेगळ्या असू शकतात.
नाही नाही, प्रश्न वेगळे नाही, प्रश्न एकच असतात.
हां. अच्छा.
परंतु ग्रामीण भागा कसा आहे, एखादा जर दगड वरून टाकला तर खाली लवकर जातो, पण वर खालनं जर दगड वर मारायचा म्हणला तर त्याला वेळ लागतो.
अच्छा. बरं. हां. अच्छा. हां.
शहरात ज्या ॲक्टिव्हिटीज घडतात दैनंदिन, त्या ग्रामीण भागात उशिरा पोचतात.
हां. अच्छा. कमी प्रमाणात किंवा उशिरा होतात.
त्यामुळं शहरातलं जे वातावरण आहे ते ग्रामीण भागात,
म्हणजे शहरी मतदार तो सजग आहे.
हा ग्रामीण भागातला मतदार देखील सजग आहे, पण त्याला ह्या गोष्टी समजायला वेळ लागतो.
सजग आहे तो. अच्छा. हां. समजायला वेळ लागतो. हं.
आणि आता हे नवीन तंत्रज्ञान निघाल्यामुळं जीवनामध्ये आज सोशल मीडिया आहे किंवा आज मोबाईलचं युग आहे की आज माणसाला आपण काय बोललो, मी जर म्हटलं मी काय बोललोच नाही, पण मोबाईलमध्ये कॅच केलं तर त्याला, हां, त्यामुळं काय की हे सत्ययुग आहे असं मला वाटतं.
हं. सोशल मीडिया सगळं. हां. हं. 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 अच्छा. ते एव्हिडन्स राहतात त्याच्यात. हो. हं. बरं, कसे उमेदवार निवडून द्यायला पाहिजेत, तुमचं काय मत आहे? म्हणजे सुशिक्षित असावेत का मुळात, आणि काय नेमका काय विषय असावा?
उमेदवार नाही नाही, मुळात कसं आहे माहीत आहे का, आज कुठल्याही नोकरीला कॅटेगरी आहे, त्याला TET परीक्षा द्यावी लागते, त्याला B.Ed करावं लागतं किंवा M.Ed करावं लागतं अनेक, किंवा त्याला MPSC UPSC द्यावं लागते.
हं. हं. अच्छा. हां.
पण या निवडणुकीमध्ये त्याला वयाची अट नाही, त्याला शिक्षणाची अट नाही, त्याला कुठलीच अट नसल्यामुळं आज लोकशाहीमध्ये तसं पाहिलं तर ह्याला देखील कमीत कमी शैक्षणिक पात्रता ठेवली पाहिजे, कमीत कमी त्याला अजेंडा तर वाचता आला पाहिजे किंवा तो काय विषय मांडायचा आहे किंवा काय विषय द्यायचा आहे आणि कसा विषय द्यायचा आणि त्याचं उत्तर काय घ्यायचं आहे ते मुख्याधिकाऱ्याला त्याला पटवून देता आलं पाहिजे, प्रश्न मांडताना सोडवता आले पाहिजे.
हं. हं. अच्छा. बरं. हं. अच्छा. हां, हां, हां. हं, हं. हं, हं. प्रश्न मांडता आले पाहिजे, सोडवता आले पाहिजेत. बरोबर आहे. हो.
किंवा मनगटाच्या जोरावर मी म्हणतोय ती कर म्हणत जर बसला तर त्या अधिकाऱ्याची कोंडी होती आणि लोकशाही धोक्यात येते, म्हणजे लोकशाही राहतच नाही, ती ठोकशाही होती.
अच्छा. हां. लोकशाही धोक्यात येऊ शकते. राहत नाही. बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
आणि म्हणून सुशिक्षित, जाणकार आणि सामाजिक भान जाण असलेला उमेदवार जर गेला तर समाजाच्या सर्वांगीण विकासामध्ये सर्व जाती जमातीला न्याय देण्याचं काम करेल.
हं. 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 अच्छा. हां. हं. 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 सर, आत्ताचं जे वातावरण बघितलं, आता निवडणुकीसाठी जो खर्च केला जातो, मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो, लाखो करोडो रुपये खर्चले जातात, गाड्या, घोडे, दारूच्या पार्ट्या, पैसे वाटप करणं, सगळ्या गोष्टी चालतात त्याच्यामध्ये. पूर्वीच्या काळी म्हणजे तुम्ही सक्रिय व्हायच्या अगोदरच्याही काही निवडणुका तुम्ही बघितलेल्या असणार आहेत, तर पूर्वी ह्या गोष्टी होत होत्या का?
नाही, पूर्वी ह्या गोष्टी होत होत्या, पण नगण्य असायचे, चहा पाण्यापुरतं किंवा असे धाबे नव्हते, हॉटेल नव्हते, कुठंतरी एखाद्या वस्तीवर जेवण करायचं, सामूहिकप्रमाणे जेवण करायचं त्या प्रभागाला.
बरं. अच्छा. हां. अच्छा. सामूहिकपणे. हां, तेवढं. म्हणजे आमिष स्वरूपात ते नव्हतं. आता जसं आमिष दाखवले जातात तसं नव्हतं.
हा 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 त्यागी वृत्ती होती. एकदा दिला शब्द का तो वस्तीच्या वस्ती, तो समाजच्या समाज प्रमाण मानायचा.
हां. हं. अच्छा.
आज काय कोणच कुणाला मानायला तयार नाही आणि प्रत्येकाला वाटतं त्याला काय कळतंय, मला फार कळतंय.
अच्छा. प्रत्येकाला प्रत्येकाचं पडलंय. हां. हं.
ही जी भावना झाल्यामुळं सहिष्णुता नष्ट झालेली आहे, बंधुभाव नष्ट झालेला आहे, एकमेकाबद्दल प्रेम नष्ट झालेलं आहे, एकमेकाच्या खाल्ल्या लेवलला जाऊन एकमेकाचा पान उतार करण्याची पद्धत आज या राजकारणात दिसते.
अच्छा. हां. अच्छा. हं, हं. हं. अच्छा, म्हणजे टीका, आरोप, प्रत्यारोप ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यामध्ये आहेत.
हां हां
हं.
सर, हे सगळं सध्याचं जे वातावरण आहे, तर या वातावरणामध्ये त्या त्या समाज घटकातले, वेगवेगळ्या प्रभागातले असे तरुण जे काम करत असतात, सामाजिक काम करत असतात, समाजातले प्रश्न मांडत असतात, त्यांची माध्यमे वेगळे असू शकतात. कोण सोशल मीडियावरून भांडत असतं, कोणी प्रत्यक्ष सभागृहात जातं, आपल्याला माहितीचा अधिकारासारखं एक मोठं शस्त्र आपल्याकडे दिलेलं आहे. असे काही बरेचसे ॲक्टिव्हिस्ट आहेत समाजामध्ये, म्हणजे कार्यकर्ते सक्रियपणे काम करणारे, तर तशा लोकांना संधी मिळू शकते का या निवडणुकीमध्ये?
नाही, मिळू शकते, पण तर त्यामध्ये ह्या नेते मंडळीने
पण पक्ष नाही देऊ शकणार त्या ह्याच्यामध्ये. बरं,
जर ह्या विकासाभिमुख विचार केला तर ह्या 23मध्ये एक दोन कार्यकर्त्याला तशा संधी मिळायला काय हरकत आणि मिळावी.
अच्छा, अच्छा अच्छा. कारण अलीकडच्या काही काळात आलेल्या बातमीनुसार जिल्हा परिषदेमध्ये 5 आणि नगर परिषदेमध्ये 2, तर सॉरी पंचायत समितीमध्ये 2 असं स्वीकृत नगरसेवक घ्यायचं आता नुकतं हे केलेलं आहे. आणि नगर परिषद तर पूर्वीपासून आहे या सगळ्या गोष्टी.
हो हो.
तर स्वीकृतमध्ये सुद्धा सामाजिक भान असणारे किंवा ज्यांना निवडणुकीचा खर्च पेलवू शकत नाही, निवडणूक लढवण्याची ताकद नाही, अशा लोकांना स्वीकृत म्हणून घेणं अपेक्षित असतं. परंतु घडतं वेगळंच की ज्याला न्याय देऊ शकलो नाही, ज्याला उमेदवार देऊ शकलो नाही, परंतु उपद्रवी आहे तो, ज्याच्याकडे पैसा आहे तो गुंडगिरी करतो, दादागिरी करतो किंवा राजकीय हितसंबंध आहेत, व्यवसाय, अवैध व्यवसाय, अशा लोकांना स्वीकृत म्हणून बऱ्याच वेळा घेतलं जातं. तर किमान स्वीकृत म्हणून तरी समाजातल्या अशा घटकांना घेतलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, स्वीकृत म्हणजे कसं आहे की बाबा डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, प्राध्यापक असतील, की ह्यांच्या ज्ञानाचा उपयोग गावाच्या विकासासाठी व्हावा हा खरा उद्देश आहे.
हां हां, व्हावा व्हावा. कारण विधान परिषदेमध्ये हाच क्रायटेरिया राहतो की साहित्य, सांस्कृतिक, सामाजिक अशा क्षेत्रातले सदस्य की जे निवडणुकीच्या राजकारणात नसतात त्यांचा पिंड हा त्यांचं सामाजिक कार्य मोठं असतं, साहित्यिक सांस्कृतिक कार्य मोठं असतं, हां दृष्टी असते, परंतु निवडणुकी राजकारणामध्ये ते सक्रिय नसतात.
हां, पण समाजाला फायदा होतो आणि दृष्टी असते,
त्यांना ती संधी मिळावी म्हणून स्वीकृत सदस्य घेतले म्हणजे निवडून दिले जातात विधान परिषदेवर पक्षाच्या वतीने.
मिळावी निवडून
पण आता इथं थेट स्वीकृत आपल्याला द्यायची संधी आहे, तर याच्यामध्ये सुद्धा पक्षाने विचार करायला पाहिजे.
संधी आहे, विचार करावा.
अगदी बरोबर. तर मंडळी, हे होते प्राध्यापक किशोर बनसोडे सर. किशोर बनसोडे सर हे सांगोल्यातले जुने जाणते सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणातील सक्रिय असणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी आपल्याला सांगोला नगर परिषदेचा एकूण ऐतिहासिक आढावा, विकासाचे वेगवेगळे टप्पे आणि सध्याचं एकूण राजकारण याची तुलनात्मक मांडणी केलेली आहे. बनसोडे सर, आमचे संवाद साधला, धन्यवाद. तर मंडळी, आपण पुढच्या काळातही सांगोला नगर परिषदेच्या अनुषंगानं विविध विषयांवर अशा पद्धतीचा संवाद साधत राहू. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.